मला
ते म्हणतात आहे की जॉईंट खातं खोलायचं असेल तर 2500 रुपये भरायचे तरच अकाउंट ओपन होणार. झिरो बॅलन्स अकाउंट होतच नाही.
जय महाराष्ट्र मित्रांनो, परत स्वागत आहे तुमचं एक नवीन ब्लॉगमध्ये. पाठीमागं बँक ऑफ महाराष्ट्र आहे. त्रिशाचा आणि दिव्याचा आम्ही जॉईंट अकाउंट खोलायला आलतो. इथं पेन कार्ड पण आलं, ते पेन कार्ड पण घ्यायला जायचं आहे. फॉर्म आणला आहे मी, 2500 रुपये भरून ते अकाउंट खोलायचे. फॉर्म आणला आहे मी, तुम्हाला फॉर्म नंतरून दाखवलं. काही गडबडीत मी बॅगेमध्ये ठेवून दिला ते. आणि महत्त्वाचं म्हणजे शिवाजीनगरला पण जायचं आहे, त्रिशाची ट्रीटमेंट आहे. ही बघा कशी वाक वाक कॅमेऱ्यामध्ये बघायला लागली.
आजचा दिवस आमचा खूपच धावपळीचा आहे आणि व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. आणि जर तुमच्या घरामध्ये कोणाला जॉईंट खातं खोलायचं असेल तर तुम्ही महाराष्ट्र बँकेत येऊन 2500 रुपये भरून तुम्ही जॉईंट खातं आपल्या महाराष्ट्र बँकेमध्ये खोलू शकता. जर तुमच्या घरात कोणी असेल तर तुम्ही. हे आहे बोरिंग मॉल 93. या मॉलमध्ये मी जॉबला होते. आता बघा किती दुकानं याच्यातले बंदच झालेले आहेत.
तर हे बघा, आता दिव्याचं पॅन कार्ड घ्यायला आलो आहे आम्ही. सगळे डॉक्युमेंट इथनंच बनवलेत. त्रिशाचं आधार कार्ड, दिव्याचं आधार कार्ड, पॅन कार्ड. पैसे जरा जास्त घेतात पण काम एकदम प्रामाणिकपणे करतात. हे आहे, हे मानलं पाहिजे. आता बघा, ते आधार कार्ड, पॅन कार्ड घ्यायचं सोडलं, तिथं जाऊन बसली ही बाई. आयला का मग मी गेल्याशिवाय नाही होणार, मीच जाऊन येतो. उत्पन्नाचा दाखला पण काढायचा होता, पण ते म्हणतात उत्पन्नाचा दाखला तुम्ही जिथं राहता त्याच एरियामध्ये निघून जाईल. आता काय नाही. तर ते बघा तिथं बसली, सोडलं आणि तिथं जाऊन बसली टाइमपास करत. हे उठाय, हे इथं पॅन कार्ड आलंय, हे इथं झालं पॅन कार्ड. पॅन कार्ड भारी आहे, हे माझ्यासारखंच आहे हे पण. पॅन कार्ड आलाय. आता दोन कामं राहिले, एक तर मम्मीच्या बँकेमध्ये जायचं आहे आणि त्रिशाची थेरपी करायची आहे. तर चला आता आपण.
तर आता आम्ही आलो इथं भजी खायला. बोला.
भजे मस्त आहे, मिरची आहे आणि मी एकटाच खायला आलो.
वा. कसे काढले आम्ही फोटो? ईशानी पण काढले.
चला, फायनली आता फोटो वगैरे तर सगळ्यांचं काम झालेलं आहे. बँकेमध्ये विचारलं पण, हा बँकेमध्ये एक डिफरन्स आहे. तिकडं 2,500 रुपये मागत आहे, शिवाजीनगरला झिरो अकाउंट करून उघडते.
निघलं आणि फॉर्म पण घेतला.
फॉर्म पण घेतला आम्ही. चला, आता डायरेक्ट थंड बिंड पिऊ आणि मग घरी जाऊ.
उत्पन्नाच्या दाखल्याचं बघायचं.
उत्पन्नाचं दाखल्याचं बघायचं आहे.
काम करायचं.
हा, आता तेच काम राहिले फक्त.